आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
डोंगराळे येथील चिमुकलीवरील अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ दाभाडी गाव बंद करण्यात आले. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार व निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला. या घटनेविरोधात संताप आणि वेदना व्यक्त करण्यासाठी दाभाडी गाव व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी 21 नोव्हेंबर 2025 रोजी संपूर्ण दाभाडी बंद पाळण्यात आला. या संदर्भात ग्रामस्थांच्या वतीने छावणी पोलीस स्टेशन, मालेगाव यांना निवेदन देण्यात आले. ग्रामस्थांच्या भावना तीव्र असून पीडितेला न्याय मिळावा यासाठी समाज एकदिलाने आणि स्वयंस्फूर्तीने गाव बंद पाळले. यावेळी गावातील सर्व व्यवहार शांततामय मार्गाने बंद करण्यात आले. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आले. यावेळी गावातील ग्रामस्थ अभिजित लाला निकम, हरिदादा निकम, सुयोग निकम, दीपक धोंडू भावसार, सुधाकर निकम, सुरेश अहिरे, लखन भिका निकम, प्रवीण निकम तसेच गावातील इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दाभाडी स्वयंपूर्तीने बंद ठेवण्यात आलेला आहे. डोंगराळे येथील कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या 4 वर्षाच्या बालिकेवर अमानुषपणे अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आलेला आहे. मानवतेला काळीमा फासल असं वाईट कृत्य नराधमाच्या हातून झालेलं आहे. आमची तमाम दाभाडी वासियांच्या वतीने प्रशासनाला आपल्याला विनंती आहे, जलद गतीने मालेगावात जलद गतीने तो खटला चालवला गेला पाहिजे, अशी त्याला शिक्षा करण्यात यावी. येथील घटना बघितली, वडेल येथील घटना बघितली, नराधमांना अजूनपर्यंत फाशी देण्यात आलेली नाही. त्याचाच गैरफायदा घेऊन हे दुष्कृत्य हे लोक करतात. म्हणून आमची विनंती आहे की नागरिकांचा संयम सुटतो आहे. 2-3 महिन्याच्या आत हा खटला निकाली काढण्यात यावा, या नराधमाचा चौरंग करण्यात यावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणी वाईट कृत्य करायला 4 वेळा विचार करत होता, त्यावेळी शासन अनुशासन, त्याचप्रमाणे या शासनाने सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळातला जो शासन प्रणाली होती तिचा विचार करून याचा सुद्धा त्याच पद्धतीने या नराधमाला शिक्षा द्यावी. सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, विविध संघटना, अखिल भारतीय मराठा महासंघ, टायगर ग्रुप, गावातील सर्व पक्षीय आज दाभाडी गाव बंद करण्यात आलेलं आहे. या दाभाडी गावात सर्व शाळा, कॉलेजेस, सर्व संघटना, सर्व व्यापारी असोसिएशन, सर्व या सहभाग याच्यात नोंदवलेला आहे. सगळ्यांनी सर्व स्वयंपूर्तीने गाव बंद केलं आहे. तरी मी आमच्या दाभाडी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व नागरिकांचं मी आभार व्यक्त करतो. शांततेत सर्वांनी गाव बंद पाळला आणि आम